City नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन जाधव यांच्यावर राजकीय सुडापोटी दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशन येथे एका महिलेने विनाकारण काही राजकीय लोकांच्या सांगण्यावरून आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दाखल करण्यात आलेला शिवसेना नेते सचिन जाधव यांच्यावर कुठलीही चौकशी न करता आणि कुठल्याही प्रकारचे साक्ष पुरावे नसताना राजकीय जीवन संपवण्याच्या उद्देशाने व सदर महिलेची कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नसताना जो बलात्कारासारखा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्हा मागे घेण्यात यावा अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदनाद्वारे करण्यात आली तर सदर गुन्हा मागे न घेतल्यास शिवसेनेच्या वतीने अहमदनगर जिल्ह्यात आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात मी कैलास विलास माने शिवसेना तालुका प्रमुख जामखेड आमच्या पक्षाचे शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय सचिन जाधव यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा अशी मी या ठिकाणी विनंती करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जामखेड तालुक्यातून सर्वजण या ठिकाणी आलो आहोत सचिन जाधव यांचा नगर शहरामध्ये राजकीय वाढता प्रभाव पाहता या महिलेने कुणाच्या तरी सांगण्यावरून या ठिकाणी एकोणतीस तारखेला सचिन जाधव यांच्यावर अत्याचाराचा गुन्हा हा दाखल केलेला आहे परंतु आमची कार्यकर्त्यांची अशी विनंती आहे की सचिन भाऊ जाधव हे अतिशय राजकीय सामाजिक त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचा अतिशय चांगल्या चा पद्धतीचं काम आहे परंतु राजकीय सुडापोटी त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे तरी ह्या गुन्हामागे आमच्या पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे शेवटी ही न्यायालयीन लढाई आहे आम्ही तरीही न्यायालयीन लढाई लढणारच आहोत परंतु पोलीस प्रशासनाने या गुन्ह्याचा चांगल्या पद्धतीने तपास करून या गुन्ह्यापाठीमागं त्या महिलेला कोणी या पाठीमागं हा गुन्हा नोंद करण्यासाठी कोणी प्रोत्साहन दिलेला आहे याचा तपास करणं हे अतिशय गरजेचं आहे आणि या, या महिलेचा बोलवता धनी कोण आहे याचा तपास पोलीस यंत्रणेने करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो संतोष हरिचंद्र वाळूंजकर अहमदनगर जिल्हा उपप्रमुख शिवसेना आज आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रमुख माननीय सचिन भाऊ जाधव यांच्यावर जो एका अथकथित महिलेनं जो काही हा गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्यामागं निश्चितच काहीतरी राजकीय षडयंत्र आहे याचा सर्वांना वास येतच आहे परंतु आजच्या या परिस्थितीत हॅन्डीट्रॅपसारख्या अनेक गुन्हे होत असताना जाळ्यात बोलले जात असताना तरीही सचिन भाऊवर कुठलाही विचार न करता किंवा कुठली चौकशी न करता डायरेक्ट गुन्हा नोंद होतो याची खऱ्या अर्थानं खंत वाटते तसं पाहिलं तर पोलीस प्रशासनावर आमचा पूर्ण विश्वास आहे येणाऱ्या काळात लड़ा आम्ही न्यायालयीन लढाई लढणारच आहोत त्यामध्ये सर्व काही निष्पन्न होणारच आहे परंतु तरीही माननीय जिल्हाध्यक्षांना जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे या पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे या गुन्ह्यामागे नक्की कुणाचा हात आहे किंवा हा गुन्हा खऱ्या अर्थानं त्याची चौकशी व्हावी आणि त्या चौकशीत काय निष्पन्न होते ते सखोल चौकशी करून या सन्मान्य आमचे नेते सचिन भाऊवर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्याची पूर्ण चौकशी व्हावी आणि त्या चौकशी अंति तो जो गुन्हा दाखल केलेला आहे तो निश्चित मागे घेण्यात यावा ही आमची मागणी आहे आणि ती मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हा पोलीस अधिकाऱ्या अधीक्षकांना दिलेली आहे राजकीय षड्यंत्र म्हणतात कोण वाटतं याच्या पाठीमाग आता तसं पाहता जेव्हा बघितलं तर यांना इथून पाठीमागच्या काळात किंवा येणाऱ्या आत्ताच्या तीन चार चार पाच महिन्यात पाच सहा महिन्यात किंवा वर्षभरात सचिन भाऊंचा जो कार्यक्रमाचा वोग तो झंझावात येणाऱ्या वाढता जो त्यांचा प्रभाव आहे त्याच्या पाठीमाग आता अनेक लोक आहेत निश्चित हाच एक विरोधक असा आम्हाला त्याचं नाव घेता येणार नाही खऱ्या अर्थानं आजचा मी ज्या ज्यावेळेस नगरला येतो त्यावेळेस शेकडो महिलांचा हो हो त्या ठिकाणी राबता असतो मग ते आरोग्य कार्ड असतील काय कुणाचे इतर पोलीस स्टेशनचे काम असतील जिल्हा परिषदेचे काम असतील त्या कामासाठी निश्चित महिलांचा भरपूर रोग आहे मग एकाच महिलेवर तो विषय का होतो निश्चित आणि ते तेही त्या स्थानिकच्या महिला म्हणून मला एक असं म्हणायचं की हा जो गुन्हा आहे त्याची सखोल चौकशी व्हावी हो त्यानंतर तो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता परंतु झाला तर त्याची चौकशी व्हावी हो आणि हा गुन्हा मागे घेण्यात यावा आणि जर हा निश्चितच चुकीच्या पद्धतीने गुन्हा असेल तर आम्ही या ठिकाणी शिवसेना स्टाईलना आंदोलन करणार आहोत हे आम्ही या, या ठिकाणी नमूद करतो ब्युरो रिपोर्ट व्ही न्यूज अहमदनगर